मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी शिरोही आणि कोटा शेळ्या पाटे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला या पहा, या दोन शिरोही शेळ्या 3-3 महिने गाभण आहेत. किंमत 13,500 रुपये पर नग फक्त. प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. काही पहिल्या रुपाटी आणि काही दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व पाहणार आहोत आपण पुढे. या दोन शिरोही 3-3 महिने गाभण, किंमत 13,500 रुपये पर नग. आणि यानंतर ही पहा, ही अजून एक शिरोही, दोन दात, 3 महिने गाभण, ही पण किंमत 14,500 रुपये. टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. किंमत 14,500 रुपयाची. मित्रांनो, किंमत थोडीफार कमी जास्त होईल. हिची किंमत 14,500 रुपये. दोन दात, 3 महिने गाभण आहे. यानंतर ही पहा अजून, ही पहा, ही एक शिरोही, हिची किंमत 13,000 रुपये. काही पहिल्या रुपाटी आहेत, काही दुसऱ्या वेताच्या आहेत. दोन दात, चार दात, टॉप क्वालिटी शिरोही. ही पहा, ही अजून एक, ही पण दोन दात झालेली पाट आहे. 3 ते 4 महिने गाभण आहे मित्रांनो. हिची किंमत 14,000 रुपये सांगितलेली आहे. किंमत थोडीफार कमी जास्त होईल. आणि हे पहा मित्रांनो, कोटा शेळ्या 3 ते 4 महिने गाभण, किंमत 14,000 रुपये पर नग. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये. आझाद गोट फार्म, कोपरगाव, अहिल्यानगर जिल्हा, शिर्डीजवळ आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 9325193467. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.